नमस्कार मंडळी, Bhakti Sandhya Sandhya Hudke या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप हार्दिक स्वागत. आजचा हा श्रीरामाचा अभंग आपणाला खूप आवडेल, नक्की ऐका, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्सही केलेत तरी यूट्यूबवर चालेल. धन्यवाद. तर ऐकूया. श्रीराम जय राम बोला हो, श्रीराम जय राम बोला, नको मग काहीच चिंता जीवाला, नको मग काहीच चिंता जीवाला. श्रीराम जय राम बोला हो, श्रीराम जय राम बोला, नको मग काहीच चिंता जीवाला, नको मग काहीच चिंता जीवाला. राम नाम हे निशिदिनी जपता, राम नाम हे निशिदिनी जपता, पापची सारे विलया जाता, पापची सारे विलया जाता, वाल्याचा वाल्मिकी झाला हो, वाल्याचा वाल्मिकी झाला, नको मग काहीच चिंता जीवाला, नको मग काहीच चिंता जीवाला. पापी अजामिळ गणिका तरली, पापी अजामिळ गणिका तरली, नाम उच्चारिता मोक्ष पावली, नाम उच्चारिता मोक्ष पावली, साराचा आनंद भरला हो, साराच आनंद भरला, नको मग काहीच चिंता जीवाला, नको मग काहीच चिंता जीवाला. राम नाम हे गाता रंगता, राम नाम हे गाता रंगता, आत्मसुखाचा अनुभव येता, आत्मसुखाचा अनुभव येता, जगण्याची आशा जीवाला, हो जगण्याची आशा जीवाला, नको मग काहीच चिंता जीवाला, नको मग काहीच चिंता जीवाला. दास गणू म्हणे जाऊनी अंतरी, दास गणू म्हणे जाऊनी अंतरी, चिंता सोडूनी करी हरी हरी, चिंता सोडूनी करी हरी हरी, केले ते येते फळाला, हो केले ते येते फळाला, नको मग काहीच चिंता जीवाला, नको मग काहीच चिंता जीवाला. श्रीराम जय राम बोला, हो श्रीराम जय राम बोला, नको मग काहीच चिंता जीवाला, नको मग काहीच चिंता जीवाला, नको मग काहीच चिंता जीवाला. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम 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 श्रीराम.